शरू हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटलमध्ये काय झालंय तिला? तूच एकटं टाकून कसं काय आलास तिला?
अक्षरा, ऐकून तरी घे त्याचं.
अश्विन, शरूला.
एक मिनिट.
ते दिसतंय हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती हळूहळू काहीतरी बोलते आणि आवाज आला, ताई.
Track.
Hold hold.
Track back. Continue.
Ashwin.
मी आलेच.
Cut it.
केवढ्या खस्ता खाल्ल्या त्यानं.
खरं आहे. देवी आई तरी चांगल्या कामासाठी सगळीकडे कशी पुरी पडणार, म्हणून ती अश्विन सारख्या माणसांची योजना करत असते.
Cut it. Okay, right लो यशवंत थोडा.
जावाय काय समजे शर्वरीला भेटायला हॉस्पिटलला?
काय?
शर्वरीला भेटायला हॉस्पिटलला.
हा, हेच टेक मध्ये पण बोल. अँड
कधी एकदा तिला माझ्या डोळ्यानं बघते असं झालंय मला.
काही गरज नाही. नाही म्हणजे आपण सगळे जर आता तिथं गेलो तर तिचा त्रास वाढेल ना.
Cut it. Akshara.
इतक्यात नको. अक्षरा, म्हणजे तुला चालेल ना शरूला नाही भेटलं तर?
अरे, तिला चालवायलाच पाहिजे. तिला लय वाटत असणार आहे की आज शर्वरीला भेटावं म्हणून. पण अश्विन, तू जे बोलतोस ना ते बी बरोबर आहे बघ.
अरे सुंदर, आपण बोलतो ते ठीक आहे, पण आपलं बोलणं अक्षराला पटलं पाहिजे ना. नाही म्हणजे तिलाही बहिणीला भेटायची ओढ लागली असेल.
Cut it. Okay, सगळ्यांचे आता एक्झिट.
म्हणतो ते बरोबर आहे. आपल्या हौसेपायी उगाच त्या पोरीला त्रास नको.
खरंय. मी देवी आईसाठी नैवेद्याचा गोडाचा शिरा बनवते. हा, आलेच.
अश्विन, तू बी दमला असशील, जा जाऊन आराम कर.
हो का?
दुर्गानी. Cut it. Akshara, action.
Akshara, आता खुश आहेस ना हो पोरी? अशीच खुश राहा. देवी आई तुझ्या पदरात या जगातलं समद सुख टाकू दे. आले.
बघितलं अक्षरा, अश्विन शर्वरीची किती काळजी घेतोय ते. अशी काळजी ना तुला बी घ्यायला जमली नसती. आणि तू उगाच त्याच्याबद्दल तुझ्या मनात वावडी सर काय.
Cut it.
शेवटी.